शिवाजी महाराज की जय. जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम.
आम आदमी पार्टीच्या सोलापूरच्या वतीने जिल्हाध्यक्ष एम पाटील यांच्या हस्ते अयोध्येतील श्रीराम मूर्ती प्राणप्रतिष्ठा सोहळ्यानिमित्त पंढरपुरातील भाविकांना लाडू प्रसादाचे वाटप करत आनंदोत्सव साजरा केला. स्वातंत्र्यवीर सावरकर पथ येथे प्रभू श्री रामाची भव्य मूर्ती उभा करण्यात आली होती. त्या ठिकाणी आम आदमी पार्टीच्या वतीने राम जन्मभूमी प्राणप्रतिष्ठा निमित्त आनंद साजरा करण्यात आला. जय जय श्रीराम अशा घोषणा देत या ऐतिहासिक क्षणाचा उत्सव साजरा करण्यात आला. यावेळी आम आदमी पार्टीचे जिल्हाध्यक्ष एम पाटील, जिल्हा उपाध्यक्ष राजेंद्र भोसले, माजी नगरसेवक धनंजय कोताळकर, बंडू मोरे, संभाजी गांडुळे, रावसाहेब पवार, सुभाष चौगुले, गणेश माने यांच्यासह आम आदमी पार्टीचे पदाधिकारी, कार्यकर्ते तसेच पंढरपूरमधील विविध क्षेत्रातील मान्यवर उपस्थित होते. प्रभू श्रीराम संपूर्ण देशाचे दैवत असून आज जगभर आनंद साजरा केला जात आहे, अशी प्रतिक्रिया आम आदमी पार्टीचे जिल्हाध्यक्ष एम पाटील यांनी माध्यमांशी बोलताना दिली आहे.
जय श्रीराम. आज अयोध्येमध्ये प्रभू रामचंद्रांच्या मूर्तीची प्राण प्रतिष्ठापना अनेक वर्षाची असलेली लोकांची उत्सुकता आणि प्रभू रामचंद्रांच्या आयुष्यामध्ये प्रभू रामचंद्राने आयुष्यभर त्यांच्या आयुष्यामध्ये रामांच्या बाबतीत सांगायचं झालं, पुरुषोत्तम राम, आज्ञाधारक राम, प्रजापालक राम, मर्यादा पुरुष राम, त्यागाचं प्रतीक राम, अशा प्रभू रामचंद्राला सुद्धा अयोध्यामध्ये येण्याकरता कित्येक वर्षाचा काळ गेला आणि आज त्या ठिकाणी मूर्तीची प्राण प्रतिष्ठापना होत असल्यामुळं आम्ही सर्व भारतीय आम्हाला आज हा आमच्या आयुष्यातला सगळ्यात महत्वाचा आणि मोठा क्षण वाटतो. तो आम्ही या ठिकाणी पंढरपूर नगरीमध्ये पांडुरंगाच्या साक्षीनं साजरा करतोय. पूर्ण आमचे जे रामभक्त आहेत या ठिकाणी सर्वजण एकत्र येऊन आम्ही हा सोहळा साजरा करतोय. आज आम्ही या ठिकाणी लाडूच लाडू वाटप करून प्रभू रामचंद्रांच्या आज प्राण प्रतिष्ठापनेच्या निमित्तानं लाडूचं वाटप करून आम्ही या ठिकाणी हा आनंद उत्सव साजरा केलेला आहे.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी शिवशाही न्यूज यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि शिवशाही न्यूज डॉट कॉम या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.